ramtekloksabha मतदारसंघातील प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. जय शिवराय, जय भीम. मी किशोर उत्तमराव गजभिये, ramtekloksabha मतदारसंघातील अपक्ष उमेदवार, वंचित बहुजन आघाडीचा समर्थित उमेदवार, आपल्या सर्वांच्या समोर मी सादर प्रणाम करीत आहे. बांधवांनो, आज शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती मी काही मुद्दे मांडणार आहे. ramtekloksabha मतदारसंघामध्ये कोणताही कारखाना, कोणताही उद्योग नसल्यामुळे शेती हाच एक प्रमुख व्यवसाय ramtekloksabha मतदारसंघात आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी आपण सर्वांनाच अतिशय गंभीर आणि अतिशय जागरूक राहिलं पाहिजे असं माझं मत आहे. काय आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न? शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. त्यातला पहिला आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही. शेतकऱ्यांच्या शेतमालाला किमान समर्थन मूल्य दिलं जाईल अशी घोषणा भाजप सरकारने केलेली होती. एक वेळा नाही, अनेक वेळा केली होती. पण प्रत्यक्षात काय घडत आहे? शेतकऱ्यांच्या शेतमालाला किमान समर्थन मूल्य दिलं जात नाही. मार्केटमध्ये जो रेट असतो त्या रेटप्रमाणे शेतकऱ्यांच्या शेतमालाची खरेदी केली जाते. आणि आपला आपला सर्वांना याचा अनुभव आहे की जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचं पीक कापणीला येतं तेव्हा तेव्हा व्यावसायिक लोक, व्यापारी लोक शेतकऱ्यांच्या मालाचे भाव पाडतात. कांद्याचं उत्पादन भरपूर झालं तर कांद्याचे भाव पाडले जातात. कापसाचं उत्पादन भरपूर झालं आणि त्याचे रेट वाढले तर रेट पाडण्यासाठी कापसाची आयात केली जाते आणि त्याचे रेट पाडले जातात. तर शेतकऱ्यांच्या मर्जीनुसार कधीच शेत शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळत नाही. व्यापाऱ्यांच्या मर्जीनुसार शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव ठरविला जातो. ही केंद्र सरकारची नीती शेतकरी विरोधी नीती आहे. त्याचप्रमाणे शेतकरी जेव्हा आपल्या शेतीची नांगरणी करतो त्यानंतर त्याला जे बीज त्या ठिकाणी टाकावं लागतं शेतामध्ये, त्या त्याला जे बी बियाणं खरेदी करावं लागतं, हे बी बियाणं सरकारी कंपन्याकडून विकत मिळतं. परंतु सरकारी कंपन्यांचा स्टॉक नेहमीच शॉर्ट सप्लायमध्ये असतो आणि सरकारी कंपन्यांचा स्टॉक मिळाला नाही तर शेतकऱ्यांना जबरदस्तीने म्हणजे त्यांना खाजगी कंपन्यांच्याकडून बी बियाणं खरेदी करावं लागतं. खाजगी कंपन्यांचं बी बियाणं महाग असतं. खाजगी कंपन्यांचं बी बियाणं साठ टक्के उगवतं, सत्तर टक्के उगवतं, शंभर टक्के कधीच उगवत नाही. हा शेतकऱ्यांच्या सोबत केलेली फार मोठी फसवणूक आहे. पण सरकार कधीच खाजगी कंपन्यांच्या विरुद्ध कारवाई करत नाही. बोगस बियाणे देणाऱ्यांना कंपन्यांना जेलमध्ये टाकत नाही, त्यांना आर्थिक भुर्दंड करत नाही, त्यांच्यावरती एफ I R करत नाही. हे असं का होतं हे आम्हाला कळत नाही. शेतकऱ्यांचा हा फार मोठा प्रश्न आहे की बी बियाणं खरेदीच्या वेळीच त्यांच्यासोबत फसवणूक होते आणि शेतकरी पूर्ण पैसे देऊन सुद्धा त्याचं बी बियाणं हे फळाला येत नाही, पीक उगवत नाही, बी उगवत नाही, अशी परिस्थिती आहे. तिसरा मुद्दा जो आहे तो शेतकऱ्यांच्या खताचा आणि रासायनिक खतांचा आहे. जेव्हा रासायनिक खतांची आवश्यकता असते त्या ठिकाणी रासायनिक खतांचा काळाबाजार केला जातो आणि शेत रासायनिक खतांच्या पिशव्या या दीडपट दुप्पट किमतीनं विकल्या जातात. जेव्हा शेतकऱ्यांना युरियाची आवश्यकता असते तेव्हा युरिया महाग होतो, जेव्हा शेतकऱ्यांना दुसरे रासायनिक खते पाहिजे असतात तेव्हा ते महाग केले जातात. तर शेतकऱ्यांच्यासाठी आवश्यक असलेले, शेतीसाठी आवश्यक असलेले रासायनिक खतं हे ऐन वेळेवर महाग केले जातात, ही वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांचा माल जेव्हा कापणीला येतो तेव्हा शेतकऱ्यांचा रेट पाडण्यासाठी व्यापारी सरसावतात आणि केंद्र सरकार व्यापाऱ्यांना मदत करते. कांदा जर समजा जास्त उत्पन्न झाला, जास्त उत्पादन झालं तर कांद्याचं एक्सपोर्ट करण्याची परवानगी शेतकऱ्याला दिली पाहिजे, पण त्यावेळेस एक्सपोर्टवरती बंदी घातली जाते. आणि कापसाचं उत्पादन जर, कापसाचा रेट जर जास्त असेल, कापसाची डिमांड जास्त असेल आणि सप्लाय कमी असेल आणि मार्केटमध्ये रेट वाढला असेल तर व्यापाऱ्यांच्या म्हणण्यावर केंद्र सरकार कापसाची आयात करते आणि शेतकऱ्यांच्या कापसाचे दर पाडते. अशा प्रकारे शेतकऱ्याच्या विरोधामध्ये निर्णय घेतले जातात. हा फार मोठा विश्वासघात शेतकऱ्यांच्या सोबत केला जातो. चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्यांची पीक विमा योजना. सुरुवातीला शेतकऱ्यांच्या पीक विमा योजनेअंतर्गत शेतकरी पीक विम्याचे पैसे भरत असत. ज्या शेतकऱ्यांना आवश्यक वाटे वाटत असे त्याच शेतकऱ्यांना ते स्वतः पीक विमा घेत असत. ज्या शेतकऱ्यांना आवश्यक वाटत नाही ते पीक विमा घेत नव्हते. पण आता सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजना काढली. एक रुपयात पीक विमा, एक रुपयात पीक विमा म्हणजे मोफतच पीक विमा आहे असं शेतकऱ्यांना वाटतं. पण हा पीक विमा मोफत नाही. हा पीक विमा राज्य सरकारच्या भरोशावरती घेतला जातो. म्हणजे एक रुपयामध्ये शेतकऱ्याला पीक विम्यासाठी बांधील करून घेतलं जातं. त्याला बांधल्यानंतर राज्य सरकार खाजगी कंपन्यांचा म्हणजे शेतकऱ्यांचा प्रीमियम खाजगी कंपन्यांना आपल्या फंडातून देतं. हजारो कोटी रुपयाचा प्रीमियम या खाजगी कंपन्यांनी कमवला आहे. सुरुवातीच्या काळात फक्त सरकारी कंपन्या म्हणजे नॅशनल इन्शुरन्स, युनायटेड इन्शुरन्स, अशा न्यू india इन्शुरन्स अशा प्रकारच्या सरकारी कंपन्या ह्याच पीक विमा काढत होत्या आणि पीक विमाला म्हणजे प्रोत्साहन देत होत्या. परंतु आता सरकारने टाटा ए I G insurance, जपानची कंपनी कोणती मॅक्स इन्शुरन्स, कोणती आणखी याची या अंबानीची कंपनी रिलायन्स इन्शुरन्स अशा प्रकारे खाजगी कंपन्यांना परवानगी दिली. सुरुवातीला सरकारी कंपन्यांना फक्त बारा टक्केच नफा घेता येत होता. आता शेत खाजगी कंपन्या चाळीस टक्क्यापर्यंत नफा घेत आहेत आणि या खाजगी कंपन्या शेतकऱ्यांना प्रीमियम भरल्यानंतर सुद्धा, कारण शेतकऱ्यांचा प्रीमियम सरकार भरत आहे, म्हणजे सरकारच्या पैशाची लूट खाजगी कंपन्या करत आहे आणि प्रीमियम भरल्यानंतर सुद्धा जर एखाद्या शेतकऱ्यांचं नुकसान दोन लाखाचं तीन लाखाचं नुकसान झालं असेल तर त्या शेतकऱ्याच्या हातामध्ये हजार बाराशे रुपयाचा चेक दिला जातो. त्याच्यासाठी सुद्धा अनेक हेलपाटे त्यांना खा म्हणजे मारावे लागतात. मागे एका शेतकऱ्यांनी दोनशे रुपयाचा चेक जो मिळाला तो एका मोठ्या तिजोरीमध्ये भरून सरकारच्या समोर दाखवला की बघा, मी माझा शेतकऱ्या शेतीचा जो पीक विमा काढला त्याचा मोबदला म्हणून मला नुकसानीचा मोबदला म्हणून हे दोनशे रुपये मिळाले. दोनशे, चारशे, हजार, बाराशे असा मोबदला देऊन या खाजगी कंपन्या शेतकऱ्यांची फसवणूक करत आहेत, त्यांची थट्टा करत आहेत. अशा अशा प्रकारे तिन्ही चारही बाजूने शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकरी कर्ज काढून पीक काढतो, पण पीक जर उगवलं नाही आणि जर त्याचं नुकसान झालं पावसामुळे, अतिवृष्टीमुळे किंवा अवर्षणामुळे किंवा गारपिटीमुळे, गारा पडल्यामुळे किंवा आणखी कोणत्या शेत म्हणजे जंगली जनावरांच्या हल्ल्यामुळे, आज जंगली जनावरं सुद्धा खूप आहेत, डुकरं आहेत, हरिण आहेत, हत्ती सुद्धा आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि अशा स्थितीमध्ये या जंगली जनावरांच्या अटॅकमध्ये जर शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं तर त्याला कुठलीही मदत सरकारकडून दिली जात नाही आणि इन्शुरन्स कंपन्या त्याला म्हणजे नैसर्गिक आपत्ती समजत नाही. जंगली जनावरांनी हमला केल्यामुळे जर त्यांचं पीक नुकसान झालं असेल तर त्या नैसर्गिक आपत्तीसारखंच त्याला गणल्या गेलं पाहिजे आणि त्याला मदत मिळाली पाहिजे. या सर्व गोष्टी मिळत नाही. माझं आपल्याला आश्वासन आहे, मी आपल्याला असा असं वचन देतो की शेतकऱ्यांच्या या सर्व प्रश्नावर, हे सर्व प्रश्न राज्य सरकारशी संबंधित आहे, केंद्र सरकारशी सुद्धा संबंधित आहेत, कारण शेती हा विषय दोघांचाही आहे, केंद्र सरकारचा आहे तसाच राज्य सरकारचा आहे. म्हणून केंद्र सरकारच्या धोरणाशी जर शेतकऱ्यांच्या हिताशी केंद्र सरकारची धोरणं जर सुसंगत नसतील तर त्याच्याविषयी आवाज उचलण्याचं मी वचन आपल्याला देतो. शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेमध्ये उपस्थित केले जातील, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्ही भांडण करू, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्ही आंदोलन करू, केंद्र सरकारमध्ये हा हा प्रश्न मांडू आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडू. शेतकऱ्यांसाठी मी कटिबद्ध आहे. मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझे आई वडील शेतकरी होते, माझे नंतर वडील कामगार झाले, शेती सोडून कामगार झाले. मी शेतकरी कामगारांचा मुलगा आहे आणि त्यामुळे शेतीचे प्रश्न लोकसभेमध्ये पद्धतशीरपणे, योग्य पद्धतीनं, प्रखरतेने मांडून मी शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडेन, शेतकऱ्यांना न्याय देईल असं वचन आणि आश्वासन याद्वारे मी आपल्याला देत आहे. मित्रहो, आपण मी या, या रामटेक लोकसभेमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून प्रेशर कुकर या चिन्हावर मी उभा आहे. वंचित बहुजन आघाडीचा मला पाठिंबा आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्यावर आणि आपणा सर्व शेतकऱ्यांच्या आणि जनसामान्यांच्या पाठिंब्यावर या लोकसभेत मी उभा आहे. एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून, एक कर्तबगार अधिकारी म्हणून, एक कटिबद्ध शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती, दलितांच्या प्रश्नावर, बहुजनांच्या प्रश्नावर सर्वच दृष्टीनं संघर्ष आणि आंदोलन केलेला मी उमेदवार आहे. आणि म्हणून या उच्च शिक्षित उमेदवाराला लोकसभेत पाठवा आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडा. केंद्र सरकारमध्ये हे प्रश्न मांडले गेले पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, यासाठी मी कटिबद्ध आहे, मी वचनबद्ध आहे. मला मतदान करा आणि प्रचंड बहुमताने निवडून द्या अशी कळकळीची विनंती मी शेतकरी बांधवांना करीत आहे. धन्यवाद, नमस्कार, जय सेवा, जय maharashtra.